राम राम मंडळी, कसं काय, बरं आहेत ना? अहो असायलाच पाहिजे. सांगली लोकसभा मतदारसंघाची रणधुमारी जोरात चालू आहे. उन्हाचा पारा तर तळपलेला आहे आणि राजकारणाचा सुद्धा बरं का. जाणून घेऊया सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आता काय होणार आहे, काय घडणार आहे, लोक कुणाला खासदार म्हणून पसंती देणार आणि कुणाला निवडून लोकसभेमध्ये पाठवणार, जाणून घेऊया लोकांच्याकडून. काय वाटतं काका तुम्हाला, कोण खासदार होतील?
तर काय तसं काय सांगता येत नाही, कारण लढत तिहेरी असल्यामुळं. तरी पण जास्त कल संजय काकाचाच दिसतोय.
असं काय वाटतं तुम्हाला संजय काका होतील?
का पहिले त्याचं काम आहे, बाकी टेंभूचे वगैरे कामं, पाटबंधारे विभागाला पैसा आलेला आहे.
या 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितच यश मिळवेल अशी मला खात्री वाटते. कारण जनता ही परिवर्तन गरजेचं आहे. जनतेला वाटतं की परिवर्तन व्हावं.
विशाल पाटील शेतकरी संघटनेचे तर्फे उभा आहेत ते.
तुम्हाला काय वाटतंय काका, कोण होतील आपल्या सांगली जिल्ह्याचे खासदार?
गोपीचंद पडळकर हे या सांगली जिल्ह्याचे खासदार होतील, कारण ते बहुजन वंचित आघाडीतर्फे उभे आहेत आणि बहुजन वंचित आघाडी ही सर्वसामान्यांच्या याच्या मतावर निवडून येईल आणि सर्वसामान्यांचा विचार करणारी ही वंचित आघाडी आहे.
बर. तुम्हाला काय वाटतंय, कोण होतील आपले खासदार? सांगली जिल्ह्यात?
संजय काका पाटीलच खासदार होतील, कारण मागच्या वर्षीच्या खासदार फंडातून झालेल्या कामावर आधारित आणि पार्टीच्या मतावरून त्यांची ताकद बऱ्यापैकी जास्त पडेल.
बर. आपल्याला काय वाटतंय, कोण होतील खासदार आपल्या सांगली जिल्ह्याचे?
संजय काका.
खासदार.
आता आपल्या सांगली जिल्ह्यात तर त्रिशंकू परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण तरी आपण सगळ्यांनी, सगळ्या मतदारांनी असं विचार करून मतदान केलं पाहिजे. पण तरी पण कामाचा विचार करता आता आपले जे विद्यमान खासदार आहेत संजय काका पाटील, त्यांनी आपल्या प्रगतीसाठी भरपूर कामं केली आहेत आणि आपल्या जनतेला आतापर्यंत सगळं अनुदान किंवा फ्रीमध्ये मिळतं याची सवय लागली होती, पण आपण स्वतःच्या कष्टावर किंवा स्वतःच्या याच्यातून मिळवून आपण ते केलं पाहिजे, ही सवय आपल्याला लागली पाहिजे. जसं परदेशात आपण विकासाचा विचार करतो तसं आपल्या देशातला पण विकास व्हायचा असेल तर आपण फुकटच्या ह्याच्यावर अवलंबून न राहता स्वतः काहीतरी मिळवून केलं पाहिजे. आता आपल्या खासदारांनी तर केलं आहेत.
संजय काका पाटीलच होतील अशी माझी खात्री आहे. त्या अनुभवावरून आम्हाला जे काय आतापर्यंतचे सुखसोयी मिळालेल्या आहेत त्या सुखसोयीमुळं आम्ही पाहतो आता पूर्व भागामध्ये बरीचशी प्रगती करतील अशी आमची खात्री आहे, म्हणून संजय काकाच येतील असं आम्हाला वाटतं.
ॲक्च्युली परिस्थिती फार अवघड आहे सर, कारण सगळेच जण तेवढे अटीतटीचे उमेदवार आहेत. पण कसं आहे माहिती आहे का की जे उमेदवार आहे त्यांनी शेतकऱ्यांच्या आत्तापर्यंत जे काय प्रश्न सोडवलेत ते सगळ्यांनी विचारात घेऊनच मतदान केलं पाहिजे. आणि कुठलंही मतदान करताना कुठल्याही व्यक्तीने आमिषाला बळी न पडता स्वच्छ आणि चांगलं मतदान केलं पाहिजे.
आपल्या गाडीमध्ये, आपल्या बसमध्ये एक लोकसभेचे उमेदवार सुद्धा उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडूनही जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत.
नमस्कार, मी अधिक चन्ने. नक्कीच मी सांगली जिल्ह्याचा विकास करेन आणि जे आत्ताचे विद्यमान खासदार आणि बहुजन वंचित आघाडीचे नेते या दोघापूर्वी भाजप सत्तेमध्ये होते आणि 5 वर्षांमध्ये यांनी काहीच केलेलं नाही आहे. जनताला आश्वासन दिलेलं आहे आणि कोणतेही सरकारची योजना जनतेपर्यंत पोचून दिलेली नाही आहेत. आणि स्वाभिमान पक्षाचे जे नेते आहेत ते अद्यापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल केलेली आहे.
शेतकऱ्याचा विचार केला तर शेतकरी आघाडीला विशाल पाटील होतील असं वाटते.
जनतेचा काही परिवर्तन होण्याचा आशा आहे, तरी शेतकरी संघटनेसाठी विशालदादा पाटील हे यायलाच पाहिजेत.
या ठिकाणी आपण सर्वांची मते तर जाणून घेतली. लोकांचे मतप्रवाह भिन्न भिन्न जरी असले तरी लोक विचार करतील, योग्य उमेदवार निवडतील. ताईंनी सांगितल्याप्रमाणे कोणत्याही भूलथापांना किंवा आमिषाला बळी न पडता आपण सर्वांनी मतदान करूया.
चालू निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये तिरंगी लढतीमध्ये तुम्हाला तो तुमच्या संजय काका आणि पडळकर, विशाल पाटील या तिघांपैकी तुम्हाला जातो सध्याचं तुम्हाला जातो आता पडळकराचं तुम्हाला जातो जास्त जरा महत्त्व जास्त वाटायला लागलं आहे तुम्हाला जातो. कारण आज तुम्हाला जातो या भाजपचं जर म्हणायला गेलं तर भाजपपेक्षा तुम्हाला जातो पडळकराचं मत जरा जास्त वाटायला लागलं आहे तुम्हाला सांगतो.
सांगली जिल्ह्यामध्ये यावेळी विशाल पाटील खासदार होतील, कारण इथं अनेक समस्या आहेत, दुष्काळी भाग आहे आणि जे सरकारनं जे नोटाबंदी केली आणि जे आश्वासन 2 कोटी रोजगाराविषयी दरवर्षी दिलं आणि 15 लाख रुपया प्रत्येक मतदाराला देतो म्हणजे सांगितलं, ते कुठलेही आश्वासन पूर्ण झालेलं नाही ते. त्यामुळे यावेळेला इथं विशाल पाटीलच विजयी होईल.
आताच आपण प्रवाशांशी चर्चा केली आणि प्रवाशांचे विविध मतप्रवाह आपण ऐकून घेतले. येणाऱ्या काळच ठरवेल लोक लोकसभेमध्ये कोणाला पाठवणार. पुन्हा भेटू चर्चा गावागावातल्या या कार्यक्रमात. पाहत राहा 7 Star News.